नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. इथे मी अर्धा चमचा तूप घेते. आता तूप चांगलं कढईला पसरून घ्यायचं, म्हणजे खाली पीठ चिकटत नाही आणि मोदकाला चांगली चकाकी येते. आता त्यामध्ये मी इथं 2 कप पाणी घेते. त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकूया. पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला चांगली उकळी आले तर आपण इथं तांदळाचं पीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर 2 मिनिटासाठी आपण गॅस एकदम बारीक करायचे आणि झाकण ठेवूया. 2 मिनिटं झालेत. आता आपण हे पीठ काढून घेऊया एका ताटामध्ये. हे गरम गरमच तांब्याने, वाटीने नाही तर ग्लासाने आपण हे मस्त मळून घेऊया. आता थोडं थंड झालं की आता आपण पाण्याचा हात घेऊन मळून घेऊया. हे चांगलं मळून घ्यायचं. जेवढं मळाल तेवढ्या चांगल्या पाऱ्या बनतात. जेवढं चांगलं मळाल तेवढं चांगले मोदक बनतात. आपलं पीठ चांगलं मळलंय. कच्चा असं लांबत गेलं ना की पीठ समजायचं चांगलं मळून झालंय. आता ह्याला थोडा तुपाचा हात लावूया. थोडंसंच किंचित घ्यायचं हाताला आणि लावून घ्यायचं. आता आपण ह्याचे एकसारखे गोळे करून घेऊया. असे आपण गोळे करून घेऊया बाकीचे. एकसारख्या गोळ्या करून घ्यायच्या म्हणजे एकसारखे मोदक येतात. आता आपण पिठाचा हात लावूया आणि पारी करून घेऊया.
अगोदर कडवणी करत जायचं पातळ. आपली पारी बनवून झाले. आता आपण ह्या 3 बोटाच्या साहाय्याने आपण ह्याच्या कळ्या पाडणार आहोत. एक बोटमध्ये घ्यायचं आणि 2 बोटाने असं दाबून घ्यायचं, असं खालपर्यंत दाबत जायचं असं. त्याच्या बाजूला लगेचच अशा आपण कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडून झाल्यात. आता आपण त्यामध्ये सारण टाकणार आहोत. आता ह्या 2-3 बोटाने असं फक्त अलगद फिरवत जायचं. वरून असं गोल करायचं. आपलं modak बनवून तयार आहे. आता आपण हे बाकीचे modak करून घेऊया. भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. हळदीचं पान घेतले, त्यामध्ये मी modak वापरणार आहे. तुम्ही केळीच्या पानात किंवा त्या पानावर पण modak उकडू शकता, नाहीतर चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर वापरायला ठेवायचे modak. आपण 10 ते 15 मिनिटांसाठी modak उकडून घेऊया. आता आपले इथे 15 मिनिटं झालेत. modak चांगले उकडले, काढून घेऊया. आपले modak बनवून तयार आहेत. आपले नारळ जास्त दिवस टिकण्यासाठी नारळ स्वच्छ धुवायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे. घ्यायचा आणि पाण्यामध्ये कोणत्याही भांड्यामध्ये पाणी घेऊन असं उभा करून ठेवायचा. 2 दिवसाला पाणी बदलायचं आणि नारळ धुवायचा. बरेच महिने हा नारळ टिकतो, तडा जात नाही अजिबात.